नमस्कार, मी पवार अभिजित, माऊली न्यूज परिवारामध्ये आपले सर्वांचे स्वागत. नेटकऱ्यांचा मोठा हिरमोड, फेसबुक आणि इंस्टाग्राम बंद पडला. फेसबुक आणि इंस्टाग्राम वापरणाऱ्या नेटिझनचा मोठा हिरमोड झालेला पाहायला मिळतोय, कारण फेसबुक आणि इंस्टाग्राम अचानकच बंद पडल्यामुळे नेटकऱ्यांमध्ये हैराण झाले आहेत. फेसबुक तर लॉग इनच होत नाही, तर इंस्टाग्रामही निश्चित आणि थंड पडलेलं पाहायला मिळतंय. पोस्ट कमेंट करता येणं बंद झालंय, तसेच नवीन स्टोरी लोड होणं सुद्धा बंद झालंय. काही तांत्रिक अडचणीमुळे संबंधित बाधा निर्माण झालेली असल्याचं सुद्धा सांगितण्यात येत आहे. दुसरीकडे ट्विटर फेसबुक डाऊन आणि इंस्टाग्राम डाऊन असा टॉपिक ट्रेंडिंगवर आलाय. विशेष म्हणजे फेसबुक आणि इंस्टाग्राम डाऊन झाल्याने जगभरातील लाखो चाहत्यांचं कोट्यावधीचं नुकसान देखील होण्याची शक्यता आहे. या तांत्रिक बिघाडाबद्दल सध्या कंपनीकडून कोणतीच माहिती देण्यात आलेली नाही. चाहते अतिशय आतुरतेने फेसबुक आणि इंस्टाग्राम पुन्हा सुरू होण्याची वाट बघत आहेत. फेसबुक आणि इंस्टाग्राम हे दोन्ही सोशल मीडिया ॲप प्रचंड लोकप्रिय आहेत. दररोज इथे कोट्यावधी युजर्स वेगवेगळी पोस्ट करत असतात. या प्लॅटफॉर्मवर कुणी आपली कला सादर करत असतं, कुणी आपल्या भावनांना वाट करून देत असतं, तर कुणी मैत्री शोधत असतं, कुणी प्रेम शोधत असतं, तर कुणी बिझनेस शोधत असतं, तर कुणी सामाजिक उपक्रम राबवत. प्रत्येकासाठी फेसबुक आणि इंस्टाग्राम हे महत्त्वपूर्ण होतं. या दोन्ही ॲप शिवाय युजर्सना वेळ जाणं कठीण झालंय. विशेष म्हणजे जगभरातील कानाकोपऱ्यातील कुठलेही मित्र या ॲप्समुळे आता जवळ आलेले पाहायला मिळत होते, तर अनेकांचं उत्पन्नाचं माध्यम सुद्धा हे ॲप्स बनलं होतं. त्यामुळे फेसबुक आणि इंस्टाग्रामचा त्यांना मोठा फटका देखील बसण्याची शक्यता आहे. अद्यापपर्यंत कुठलीही माहिती नाही, परंतु फेसबुक आणि इंस्टाग्राम कधी चालू होईल हे सुद्धा आतुरतेने ॲप्सचे युजर्स आहेत ते वाट पाहताना पाहायला मिळत आहेत. परंतु अद्याप कुठलीही माहिती नाही फेसबुक आणि इंस्टाग्राम कधी चालू होईल ते. या बातमीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी दीपक वाघमारे, बीड.